हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
नमस्कार, मी प्रतिभा पाटील. आपण पाहत आहात TV 99 live. संपादक अरुण आंधळे पाटील. मोठी धक्कादायक बातमी पारनेर तालुक्यातून समोर येत आहे. पारनेर तालुक्यात वाळू तस्करांची दहशत. वासुंदे गावच्या शिवारात वाळू तस्करांच्या वाहनाच्या धडकेमध्ये 32 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू. पारनेर तालुक्यातील मांडोवळ येथील नदीपात्रातून अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरने बोकनकवाडी ते वासुंदा रोडवर दुचाकीला दिलेल्या धडकेत 32 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला. रविवार 4 जानेवारी सकाळी 7 वाजता ही घटना घडली. संतोष हेला हे, वय 32, राहणार बोकनकवाडी, वासुंदे असे मृत तरुणाचे नाव आहे. बदलापूर पोलीस ठाण्यातील महिला पोलीस कर्मचाऱ्याचे ते पती असून तरुणाची बहीणही पोलीस दलात कार्यरत आहे. याबाबत भाऊसाहेब रंगनाथ टोपले, वय 50, राहणार बोकनकवाडी, वासुंदे यांनी पारनेर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी डंपरचालक विकास किसन शिंदे, राहणार वडगाव सावताळ, याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घटनेनंतर डंपरमधील वाळू रस्त्यावरच खाली करून चालक पसार झाला. या घटनेतील डंपर पारनेर पोलीस ठाण्यात लावला आहे. पारनेर तालुक्यात वाळू तस्करी खुलेआम सुरू आहे व याला महसूल विभाग आणि पोलीस विभागाची संमती आहे. कारण या अगोदर देखील या वाळू तस्करांनी अनेक महिला व पुरुषांचे बळी घेतलेले आहेत. परंतु या वाळू तस्करीत सर्वपक्षीय कार्यकर्तेच हे काम करत असल्यामुळे स्थानिक पुढाऱ्यांचा त्यांना आशीर्वाद आहे व सर्वपक्षीय वाळू तस्करांच्या टोळ्या या पारनेर तालुक्यात कार्यरत आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार संतोष हे हा रविवारी पूर्णांक 4 दशांश जानेवारी सकाळी 7 वाजता आपल्या दुचाकीवर MH 16 CL 6404 Vasunda गावाकडे जात होता. बोकनकवाडी ते वासुंदा रोडवर वाळूने भरलेल्या डंपरची MH 22 AN 7171 पाठीमागून संतोषच्या दुचाकीला जोरात धडक बसली. त्यात दुचाकीवरून खाली होऊन तो डंपरच्या मागच्या चाकाखाली आला. डंपरने त्याला फरफटत नेले. त्यात गंभीर जखमी झाल्याने नातेवाईकांनी संतोष याला टाकळी ढोकेश्वर येथील खासगी रुग्णालयात दाखल केले. तहसीलदारांविरोधात नातेवाईकांचा ठिय्या. वासुंदे येथील माजी उपसरपंच महादू भालेकर यांनी तहसीलदार गायत्री सौंदाणे यांना या घटनेची माहिती देण्यासाठी फोन केला असता त्यांनी अरेरावी केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. पारनेरच्या तहसीलदार गायत्री सौंदाणे यांच्या आशीर्वादानेच मुळा नदीच्या पात्रातून व मांडोवळ धरणाच्या पात्रामधून अशा प्रकारे ही वाळू वाहतूक खुलेआम सुरू आहे आणि याला कारणीभूत ठरतोय तो वाळू तस्करांकडून मिळणारा लाखो रुपयांचा हप्ता. त्यामुळे उत्तरीय तपासणीनंतर दुपारी 4 वाजता संतप्त नातेवाईकांनी तरुणाचा मृतदेह टाकळी पोलीस ठाण्यासमोर आणून ठेवला. आरोपी चालक मालकाला हजर केले जात नाही, तसेच तहसीलदार या ठिकाणी येत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार करणार नसल्याचा पवित्रा नातेवाईकांनी घेतला.
मांडोहोल धरणाच्या पुढे खडकवाडी या परिसरात ही वाळू वाहतूक सुरू आहे. या ठिकाणी काही दिवसापूर्वी स्थानिक शेतकऱ्यांनी या वाळू तस्करीला विरोध केला होता. परंतु महसूल विभागाच्या आशीर्वादाने ही वाळू तस्करी सुरू असल्यामुळे व पोलिसांची देखील त्यांना या विषयामध्ये साथ असल्यामुळे ही वाळू तस्करी खुलेआम सुरू आहे व या मृत्यूला जबाबदार महसूल विभागच आहे असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. या प्रकरणी पारनेरच्या तहसीलदार यांच्यावर देखील कारवाई व्हावी अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन खंडागळे व दीपक सफदे यांनी वरिष्ठांशी व नातेवाईकांशी चर्चा करीत तोडगा काढला व सर्वांची समजूत काढली. त्यानंतर सायंकाळी उशिरा बोकनकवाडी येथे तरुणावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अशा प्रकारे पारनेर तालुक्यामध्ये वाळू तस्कर व खडी क्रेशर धारकांची दहशत सुरू आहे. अशा प्रकारचे अनेक बळी या वाळू तस्करांनी पारनेर तालुक्यात घेतलेली आहे. परंतु राज्यकर्त्यांचा आशीर्वाद आणि पारनेर तहसील कार्यालयाकडून मिळणार सहकार्य यामुळे हे वाळू तस्कर आता खोखार बनले आहेत आणि त्यांना माणसाच्या जीवाची आता काहीही पर्वा नाही, कारण आता नातेवाईकांच्या तोंडावर काही रक्कम मारली जाईल व हे प्रकरण मिटवले जाईल आणि पुन्हा ही वाळू तस्करी मोठ्या जोमाने या ठिकाणी सुरू होईल. आता जनतेला देखील याची सवय पडलेली आहे, त्यामुळेच हे वाळू तस्कर बेफाम झालेले आहेत.